पुणे बंगळुरू महामार्गावरील किणी टोल नाक्यावर अवैधरित्या वाहतूक करण्यात येणाऱ्या छत्तीस लाखाच्या गुटख्यासह कंटेनर असा छप्पन लाख रुपयांचा मुद्देमाल पकडण्याची धाडशी कारवाई वडगाव पोलिसांनी मंगळवारी रात्री केली आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक माधव डिघोळे, सहाय्यक फौजदार आबा गुंडनके, महेश गायकवाड, अनिल अष्टेकर हे मंगळवारी रात्री पुणे बंगळुरू महामार्गावर गस्त घालत असताना त्यांना खबऱ्याकरवी एक कंटेनरमधून मोठ्या प्रमाणात गुटखा वाहतूक करण्यात येत असल्याचं समजलं. त्यांनी टोल नाक्यावर सापळा लावला होता. संशयित नंबरशी मिळता जुळता कंटेनर नाक्यावर आला असता त्याला अडवून बाजूला घेतलं. चालक फथरू पटेल याच्याकडे चौकशी केली असता त्यानं कंटेनरमध्ये केमिकलची बॅरल असल्याचं सांगितलं. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यानं कंटेनरमध्ये प्रतिबंधित सुगंधी सुपारी, पान मसाला, सुगंधी तंबाखू असा माल असल्याचं सांगितलं. रात्री हा कंटेनर वडगाव पोलीस ठाण्याच्या आवारात आणून लावण्यात आला. ही घटना जिल्हा अन्न व औषध प्रशासनास कळवण्यात आली आहे. या विभागाचे अधिकाऱ्यांच्या समक्ष या कंटेनरची तपासणी करून पंचनामा करण्यात आला. या छत्तीस लाख छत्तीस हजार छत्तीस रुपयांची प्रतिबंधित सुपारी, पान मसाला, सुगंधी तंबाखू असा माल आढळून आलाय. कंटेनरसह छप्पन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हा माल नेमका कुठून आणला आणि कुठे देणार होते हे अजून समजलेलं नाही. याबाबत अधिक तपास करण्यात येत आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.